नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की कालपासून खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये खास करून सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, पंचवीस टक्के अग्रिम असेल, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती असेल, पीक कापणी असेल किंवा पीक काढणी अंतर्गत असेल, हा सर्व पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे, कोण्या कोण्या शेतकऱ्यांना हे पीक विमा भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार आणि हेक्टरी किती रुपये भेटणार, या संपूर्ण माहितीचं संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर होता, परंतु विमा कंपनी वाटप करायला टाळाटाळ करत होती. परंतु राज्य सरकारच्या हस्तक्षेपामुळे अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून कालपासून धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा एकूण पंचावन्न कोटी रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यानंतर दुसरा जिल्हा आहे सोलापूर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा दोनशे बारा कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर होता. विमा कंपनी वाटपाला टाळाटाळ करत होती, परंतु अखेर या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास बासष्ट कोटी रुपयाचा पीक विम्याचं वाटप कालपासून विमा कंपन्यांच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल या तिन्ही प्रमुख पिकासाठी खरीप दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार चोवीस चा वैयक्तिक क्लेमचा शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता, परंतु विमा कंपनीने मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलं नाही. मंजूर होता परंतु वाटप झालं नाही, परंतु ते जो मंजूर झालेला पीक विमा होता तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी यवतमाळमध्ये हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण वैयक्तिक क्लेमचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कपाशी आणि तुरीचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झाला होता, परंतु विमा कंपनीने वाटप केला नव्हता मंजूर असून देखील सुद्धा, त्यामुळे अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये खरीप दोन हजार चोवीस साठी अग्रिमची अधिसूचना निर्गमित झाली आणि अग्रिमच्या अग्रिमच्या अधिसूचनेनुसार तीनशे पन्नास कोटीपेक्षा जास्त पीक विमा वाटप झाला, परंतु काही वैयक्तिक शेतकऱ्यांचे सुद्धा क्लेम होते परभणीमध्ये, त्यामुळे वैयक्तिक क्लेम असलेल्या शेतकऱ्यांचे क्लेमचे तसेच पैसे पेंडिंग राहिले होते, त्यामुळे अखेर परभणीमध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा सोयाबीन, कपाशी, तूर असेल किंवा इतर शेतकऱ्यांची खरीपाची पिकं असतील ते सुद्धा पीक विमा मंजूर झाला होता, कारण की एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित होतं, परंतु वाटप झालं नाही. परंतु अखेर पुन्हा कालपासून या पीक विम्याचं वितरण अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झाल्या आणि काही शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते, काही शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्ट केले होते, काही शेतकऱ्यांनी आपले विविध नैसर्गिक आपत्ती अंतर्गत क्लेम केले होते सोयाबीन या प्रमुख पिकासाठी, त्यामुळे तो पीक विमा मंजूर झाला होता आणि परंतु वाटप झाला नव्हता. परंतु कालपासून अखेर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याच्या वितरणाला अखेर सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता, परंतु वैयक्तिक क्लेमनुसार एकूण एकशे एकसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा सुरुवातीला वाटप झालं. त्यानंतर पुन्हा जवळपास बासष्ट ते ऐंशी कोटी रुपयाचा त्या, त्या रकमे पर्यंतचा पीक विमा मंजूर झाला होता वैयक्तिक क्लेमचा, पण तो वाटप झाला नाही. परंतु आता एसबीआय लाईफच्या माध्यमातून सुद्धा याचं वितरण होईल अशी माहिती सध्या देण्यात आली आहे. उद्या परवापासून म्हणजे सोमवारपासून याचं वितरण लातूरमध्ये सुद्धा होईल अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार चोवीसचा वैयक्तिक क्लेम असेल, लुकलाइज असेल किंवा त्यांचा जे मिड टर्मचा असेल, जो पीक विमा मंजूर झाला होता तो वाटप झाला होता, शेतकऱ्यांना मंजूर झाला असं दाखवत होतं, त्यांच्या ऍपमध्ये दाखवत होतं, त्यांच्या प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती दाखवत होतं, विविध प्रकारे दाखवत दाखवत होतं, परंतु विमा त्यांना मिळाला नव्हता. परंतु अखेर त्याचे सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील जे जे जिल्हे आहेत, ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे त्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झाला नव्हता, त्यांना संकेतस्थळावरती दाखवत होतं. काही शेतकऱ्यांना दोन हजार, दहा हजार, वीस हजार अशी रक्कम दाखवत होती. अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त खूप महत्वाची आणि आनंदाची गुड न्यूज सांगतो. एकूण पहिल्या टप्प्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अकरा ऑगस्ट रोजी एकूण नऊशे एकवीस कोटीच्या पीक विम्याचं वितरण केलं आपल्या राज्यामध्ये सोळा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना. त्याच्या व्यतिरिक्त अजूनही देशभरामध्ये साडेसात हजार कोटीचा पीक विमा वाटप होणार आहे अशी माहिती कृषी मंत्र्यांनी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर एकूण साडेसात हजार कोटी रुपये देशात आणि आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास सोळाशे ते अठराशे कोटी रुपये मिळू शकतात. आणि याच्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस लाख शेतकऱ्यांना रब्बी दोन हजार चोवीस असेल, खरीप दोन हजार बावीस असेल, खरीप दोन हजार तेवीस असेल किंवा मागच्या तीन वर्षाचा बावीस, तेवीस आणि चोवीस खरीप रब्बी मिळून दोन्ही पण हा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर होता किंवा थकीत होता त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत मंजूर असून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल अशी माहिती आपल्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना दिली आहे. आणि लवकरच येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस मागच्या तीन वर्षातला पीक विमा सुद्धा दुसऱ्या टप्प्यातलं वितरण एकूण साडेसात हजार कोटी रुपये एका कार्यक्रमाअंतर्गत डीबीटी प्रणालीद्वारे एका क्लिकद्वारे एका क्लिक थ्रू केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून होणार आहे.
आणि हे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण लवकरच होईल अशी सुद्धा माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. परंतु सध्या जो काही पीक विमा वाटप सुरू आहे त्या संदर्भातली मी तुम्हाला सुरुवातीलाच माहिती सांगली. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. आणि हो, तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याची स्पेशल तालुका न्याय महसूल मंडळ न्याय माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट्स मध्ये नक्की लिहा की आम्हाला आमच्या तालुक्याची आमच्या जिल्ह्याची माहिती द्या, कोण्या पिकाची कोण्या वर्षातली पाहिजे ती सुद्धा माहिती आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुम्हाला ती आपल्या ती माहिती काढून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.